काय रे बाबा करतलस, काय करतलस आणि काय बोलतलस ऐकलास? कोण रे तो भागला इला भागला इला म्हणता? हा, कालचे पोर हे, ह्यांच्या वटावरचा दूध सुद्धा सुकला नाही अजून आणि माका भागला इला भागला इला म्हणतात. हा, तुम्ही माका भागला इला म्हणा नाहीतर हागला इला म्हणा, माका अजिबात राग येऊचो नाही ऐकलास? कित्या अहो यांच्या पोरांका बोलला ना का ह्यांच्या आवशींका राग येता ऐकलास? म्हणून मी कायच बोललंय नाही ऐकलास काय? आणि आपण खेका म्हणान दुसऱ्याच्या पोरांका बोला होय की ना? आपल्याक एक तर पोरा नाही ती नाही. काय गे काय म्हणत माका पोरा कशी नाय मेल्यानु माका घोवत नाही तर पोरा कशी असतली? इतक्या तुमका सवांना नाय काय तुम्ही? हा, अगे घोव नाही म्हणजे माझा लगीन झाला नाही याच्यातली गोष्ट नाही. माझा लगीन झाला पण झाला असा माझा दुर्दैव वाईट, नशीबच फुटक्या माझा ऐकलास? नशीबच फुटक्या माझा, दुर्दैव वाईट माझा ऐकलास? गिरेमान फिरले माझे. मी स्वतःच्या ना पायावर स्वतः धोंडो मारून घेतले ऐकलास? काय झाला माहिती या? एकदा ना घोव माझो ना सगळो गाव ना फिरान इलो ऐकलास? आणि माका सांगता कसो, भागीरथी गो ऐकलं माका ना आज जेवण नको, माझा पोट फुगला. मी सांगलय अहो दिवसभर गावभर फिरलास ना ते कोणाकडे थंड पाणी खाला असतलास त्याच्यामुळे नळ फुगले असतले, वाईट त्याल लावला ना काय बरा वाटतला. असा म्हटल्याबरोबर घोव माझो ना माझ्या वासकन बघूक लागलो रागान ऐकलास? मग त्याल लावसाठी मी की नाही कडी लावूक गेले ऐकलास? कडी लावूक गेलय तो माझ्या रागान बघूक लागलो आणि माका सांगता कसो, राणग्या माझ्या नळाक मात्र हात लावू नको. हा, आता काय सांगतलास इटम ना ऐकलास? मग मी हांगलय कसा, हो ऐका तुम्ही पोट फुगलावून सांगतास ना ते मी आता इतके भाकरी भाजलंय ते खाताला कोण? काका आणतात कसे, तुका होय तर खा आणि गप नीज. आता माका सांगा खयचो घो उपाशी निदलो म्हणा, खयची बायल माका सांगा जेवीत काय तुम्ही? जेवशात काय सांगा माका, जेवशात जेवशात तुम्ही? ऐकलास? मी या काय केलंय माहिती या, हे सगळा सहन केलंय आणि फक्त दोनच हा फक्त दोनच भाकरे खाल्लय आणि गप जाऊन उपडी निदलय ऐकलास? असा झाला. आणि मग घो उपाशीच निदलो ऐकलास? आणि मग मध्यान रात झाली आणि तो सुखी नाय वळवळाक लागलो. माका आणता कसो, भागीरथी गो उठ गो उठ, भागीरथी गो बघ गो बघ, माझ्या पोटात ना कसं तरीच होता, माझ्या पोटात ना माझे परानी घुट मारतो.
मी सांगलय, हो असे काय हो काय बडबडतात रात्रीचे, हा असे कोणचे परानी जातात काय माका सांगा? हा यम इल्याशिवाय कोणचे परानी जातात काय? असा हुतल्या बरोबर माका घो काय अंगता माहिता राणग्या तुका दिसता यम इलो आ खळ्यात बसलो आ आणि रेड्याक आपल्या फणसाक नेऊन बांधले ना ऐकला. असा माका सांगल्या बरोबर मी तोंडातच बोटा घातलोय. माका वाटला कसा मरण जवळ येता त्या माणसाक सगळा दिसता की काय, यम येता रेडो बांधले ना म्हणा माका संशय येऊक लागलो ऐकलास. मी या धीर केलंय आणि सांगलंय म्हटला मी या जिता असं सर खयचो यम तुमका नेव घेता तो बघिया. हा असा आला आणि मगे की नाही तरी घो की नाही माका सांगत लागलो, नाही गो नाही भागीरथी माझे आता परानी जातलेच होत ऐकलं, परानी माझे जातलेच होत, माझे परानी तोंडासून नाही ना तर नाकासून तरी जातील ऐकलं भागीरथी, असा होणार लागले. म्हटलं आता परानी तोंडासून नाही तर नाकासून जातील म्हटल्या मी या भियालय ऐकलास. मी या काय केलंय माहिती या, पुढल्या हाराक गेलंय आणि पुढल्या हारची कडी लावलंय आणि मगे की नाही पाटल्या हाराक गेलंय, पाटल्या हारची कडी लावलंय ऐकलास. आणि सगळे की नाही दारा खिडक्यो की नाही बंद करून घेतलंय गोच. म्हटलं आता बघूया खयचो यम येता तो कसो काय नेता तो माझ्या गोवा ऐकलास. आणि मगे काय आला माहिती या, घो घोवाचा वाक्य माका आठवत रावाक लागला सारख्या, तरी पण माका संशय हुतला इतक्या केलेला सगळा फुकट जाताला, दारा खिडके लावलंय ते. म्हणा काय केलं, संशय येऊक लागलो माझ्या मनात. घो बोललेलो ना माझ्या परानी तोंडासून नाही तर नाकासून तरी जातीत गो भागीरथी ऐकलास. बरोसो एक फडको बघलंय ऐकलास, फडको बघलोय त्याचो चोतो केलं ऐकलास काय. आणि की नाही ऐकलास घोवाच्या तोंडात जाय तितको कोंबीत गेलंय. काय सांगा तुमका, असा करून सुद्धा की नाही माझ्या मनात संशय येत ऐकलास. घो बोललेलो माझे परानी तोंडासून नाही तर नाकासून तरी जातीत होणार, माझ्या मनात निसतो संशय येत ऐकलास, माका भीतीच वाटाक लागली ऐकलास काय. मग मी या काय केलं, गेलंय आणि घोवाचा नाक दाबून धरलंय आणि नाक दाबून धरल्यावर घो असो असो वडातन करूक लागलो वडातन करूक लागलो. माका वाटलं हिचे परानी की काय घुट मारतात, बाहेर येऊसाठी ताकद लावतो की काय, उन्हान घो असो वडातान करता की काय. म्हणून मी आणखी जोरात नाक दाबून धरले ऐकलास. आणि जोरात नाक दाबून धरल्यावर काय जाताला तुमका समजलं ना.
ऐकला असं झाला वगैरे. आणि माझं घो थंड झालो. ऐकला, थंड झालो गो माझो. असा सगळा झाला. ऐकला, मग मी काय करतलय सांगा बघ्या. मोठ्यान आरड घालून दिलं. ऐकला, मोठ्यान अगदी आरड घातल्या बरोबर सगळे शेजारी पाजारी जमा झाले. शेजारी पाजारी जमा झाल्यावर बघूक लागले, भागीरथी काय गोया झाला, भागीरथी काय गोया झाला. मी आणलंय बाबा नू बघा रे आता काय झाला आता. असा मी सांगल्यावर ना असे वाकान वाकान बघूकच लागले घोवाकडे माझ्या. आणि मी आपला भियावतोय आता हे काय सांगतील आणि काय नाही. माका हुनाक लागले, भागीरथी होय तो घोवाच्या तोंडात फडको कसलो दिसता. आव शिखावर आणि विचारले मी, ऐकलास काय काय करतालास मगे. विचार केलंय केलंय आणि काय सांगलंय माहिती या बाबानू, काय सांगा तुमका माझ्या गोवाच्या गोवाचे परानी जाताना असं काय काय घडला ती गजाल तुमका काय सांगा मी या. ऐकलास, उतला तेका असं झाला, हेका ढास मारू का तेका ढास मारू, मग हे कायच गावला नाही हुनान त्या फडक्याक तरी ढास मारल्या ना. ऐकलास, असं अंगल्या बरोबर सगळे गप झाले. हा आसात आसात म्हटल्याने. ऐकलास, आसात आसात. आणि मगे मात्र कोणी माका काय विचारल्याने नाही. ऐकलास काय, असा सगळा झाला. ऐकलास, असा झाला बाई. काय सांगतलं बाई, पण तुमका सांगतोय ना माझो घो ना मरणार नसतो. ऐकलास, त्या गजाच्या आणि काशाच्या नादाक लागान मेलो. ऐकलास, त्या गजान आणि काशानच माझी सोरगत केलेलं ऐकलास. आणि घो मेलो तसो माका येऊन सांगतात कसे, भागीरथी गो तुझो घो मेलो असलो ना तरी आम्ही असो. काय आता सांगतालास त्यांका, काय बाय बोलतालास तुम्हीच सांगा माका आता. ऐकलास, असो म्हणतात आम्ही. हा मग काय आला, मी त्यांका सांगलोय बाबा नू माका तुमची काय गरज नाही. ऐकलास, तरी पण नाही माका की नाही पाना सुपारे हा काय लागत तर सगळा की नाही हाडून देतात. ऐकलास, माका कसलीच कमी नाही. ऐकलास, शेजारी आमचे लय चांगले. ऐकलास, लय म्हणजे लय चांगले शेजारी आमचे. काय सांगा तुमका, माका कसलीच अडचण नाही. ऐकलास काय, तर की नाही तुमका सांगतोय मी असो विचार करतोय, माझो घो इतक्या दांडगेपणी गेलो की नाही तर की नाही त्याच्यावर नक्कीच कोणीतरी करणी करून घातली असतली. तुमका काय वाटता, होय की नाही, करणीच करून घातली कोणीतरी. म्हणा मी काय केलंय माहिती या, समुद्राच्या काटापासून ते मात्याच्या घाटात घेत की नाही काय केलं, एक देव खयचो शिल्लक ठेवलंय ना. ऐकला, खयचोच देव शिल्लक ठेवलंय नाही. पण काय एक गुण नाही ऐकला, सगळ्यांनी काय सांगू जा, निर्वशाची नड.
काय बोलताला जाता खंयसून इलो सांगा माका ह्यो निर्वशी. हा खंयलो ह्यो निर्वशी सांगा माका बघया. हा म्हणान मी की नाही गाठीक असलेलो नसलेलो पैसो सगळो की नाही त्याच्यासाठी खर्च केले ऐकला. आणि थोडे नाही बाय माझे स कोंबे सरवलंय स, पण पाच पैशाचो सुद्धा गुण नाही माका ऐकलास काय. थंयसून की नाही मी ठरवलंय देव देवस्की करून सोडून दिले ऐकलास. काही एक उपयोग नाही त्याचो देव देवस्की करून, पाच पैशाचो सुद्धा माका गुण इलो नाही ऐकलास काय. आणि मग की नाही मी ठरवलंय का असं तर करून खायचा आणि एकटा आपला रवायचा. काय झाला तर असत ना शेजारी पाजारी बघूक माका ते असत. आमचे शेजारी ना लय चांगले ऐकलास, लय चांगले. घे बाय माझे मी आणि काय बोलत थांबलोय तुमच्या वांगडा. तो गजो आणि कासो माका तडे सोदीत असतले होत माहिती आहे तुमका. हा तेंका जरा पण चैन पडणार नाही माझ्याशिवाय. आणि म्हणतले होत खंय गेला भागला, खंय गेला भागला. येतय तर हा येतय आता ऐकला असा झाला ऐकला असा झाला.